अवधूत चिंतन, गजानन महाराजांचा दिव्य संदेश. साधना करताना मनात वाईट विचार का येतात, हा प्रश्न प्रत्येक साधकाला पडतो. पण हाच प्रश्न आपल्याला आध्यात्मिक उंचीवर नेऊ शकतो, जर आपण त्याला योग्यरित्या समजलो तर. मित्रांनो, तुम्ही साधनेला बसता, गजानन महाराजांचा जप करता आणि अचानक मनात वाईट, अवांछित, अनिष्ट विचार येतात. आणि मग तुम्ही विचारता, हे माझ्यासोबतच का होते? माझी साधना चुकीची आहे का? गुरु महाराज माझ्यापासून दुरावले आहेत का? आजचा हा दिव्य संदेश तुमची ही भ्रमदृष्टी कायमची बदलून टाकेल. गजानन महाराजांची कृपा प्रार्थना. सर्वप्रथम या व्हिडिओच्या आरंभी मी श्री गजानन महाराजांच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो की त्यांची कृपा, त्यांचा आशीर्वाद, त्यांची शक्ती तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात सदैव वाहत राहो. महाराजांच्या कृपेने तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होवोत, जीवनात आरोग्य, शांती आणि समृद्धी नांदो आणि तुमच्या साधनेत दिव्य प्रगती होवो.
वाईट विचार म्हणजे नक्की काय? जेव्हा आपण म्हणतो वाईट विचार, ते फक्त पापी किंवा असभ्य विचार नसतात. वाईट विचारांचे अनेक प्रकार असतात. भूतकाळातील कटू प्रसंग, भविष्याबद्दलची भीती, मत्सर, क्रोध, लोभ, वासनांचे तरंग, कमीपणाची भावना, स्वतःबद्दलची नकारात्मक मते. हे विचार अचानक साधनेच्या वेळी उफाळून येतात आणि मन अस्थिर होते. पण महाराज म्हणतात, हे विचार तुमचे शत्रू नाहीत, ते तुमचे शिक्षक आहेत. मनाचे खरे विज्ञान. गजानन महाराजांच्या दृष्टिकोनातून आपले मन म्हणजे एका चंचल वानरासारखे आहे. त्याला शांत बसायला अजिबात आवडत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनात देखील हेच सांगितले आहे. मन हे क्षणाला हजारो विचार निर्माण करत असते आणि साधनेच्या वेळी आपण त्याला एका दिशेने वळवू लागतो, तेव्हा मन लगेच बंड करते. जसे एखादे लहान मूल शांत बसत नाही, तसेच मनही साधनेच्या वेळी जास्तच उड्या मारायला सुरुवात करते. म्हणूनच वाईट विचार येतात. ते चुकीचे नाही, ते स्वाभाविक आहे. गजानन महाराज शिकवतात, प्रत्येक अनुभव गुरु आहे. गजानन महाराजांच्या जीवनात एक दिव्य संदेश आहे. जीवनात काहीही वाया जात नाही. प्रत्येक अनुभव हे शिक्षण आहे. प्रतिकूल विचार देखील साधनेचा भाग आहेत. वाईट विचार येणं म्हणजे तुमची साधना अपयशी होत आहे असं नाही. उलट तुम्ही आतल्या धुळी कचऱ्याला बाहेर काढत आहात, याचे हे चिन्ह आहे. नकारात्मक विचार येतात तेव्हा काय करावे?
जेव्हा एखादा वाईट विचार येतो, बहुतांश लोक त्याला दाबण्याचा प्रयत्न करतात आणि हाच प्रयत्न साधनेला मारक ठरतो. महाराज म्हणतात, विचारांना दाबू नका, त्यांचे निरीक्षण करा. त्याला लेबल देऊ नका. हा वाईट विचार आहे, हा पाप आहे असे म्हणू नका. फक्त असे म्हणा, एक विचार येतो आहे आणि पुढे जातो आहे. जसे आकाशातून ढग येतात आणि जातात, तसेच विचारही येतात आणि नष्ट होतात. तुम्ही राहा आकाशासारखे विशाल, अलिप्त आणि शांत. विचारांच्या मागे लपलेली ऊर्जा. प्रत्येक विचारामागे एक ऊर्जा असते. वाईट विचार हे बहुधा दडपलेल्या भावना, अपूर्ण इच्छा, भीती, राग, मत्सर यांची बाहेरील अभिव्यक्ती असतात.
हा विचार येतो म्हणजे तुम्ही वाईट नाही आहात, तुम्ही स्वतःला ओळखत आहात. ही मोठी आध्यात्मिक प्रगती आहे.
साधनेचा खरा उद्देश. साधनेचा उद्देश विचारांना संपवणे नाही, कारण मन असेपर्यंत विचार येणारच. साधनेचा खरा उद्देश आहे विचारांपासून अलिप्त होणे, साक्षीभाव विकसित होणे. मी विचार करतोपासून विचार येत आहेत पर्यंतचा प्रवास करणे. ही भावना आली की तुमचे मन शांत, प्रसन्न आणि शक्तिशाली बनते. गजानन महाराजांनी सांगितलेली उपाययोजना. एक, विचारांचा स्वीकार. विचाराला फक्त म्हणा, ठीक आहे, तू आलास, आता तुला जायला मोकळ ठेवतो. 2. गण गण गणात बोते जप. गजानन महाराजांचा हा मंत्र मन स्थिर करतो, भावना शुद्ध करतो आणि नकारात्मक ऊर्जा क्षणात वितळवतो. श्वासावर लक्ष. दीर्घ श्वास घ्या, वर्तमानात रहा. मन भरकटले की श्वासाकडे परत या. महाराजांना शरण जाणे. मनात म्हणा, गुरुदेव, माझे मन भटकते आहे, मला मार्ग दाखवा, तुमची कृपा देवा. त्यांच्या चरणी शरणागती मनाला स्थिर करते.
निष्कर्ष. वाईट विचार म्हणजे प्रगतीचे चिन्ह हे लक्षात ठेवा. वाईट विचार येणं म्हणजे साधना अयशस्वी झाली नाही, ते म्हणजे मनातील धूळ बाहेर पडू लागली आहे. हीच साधनेची खरी सुरुवात आहे. हेच गजानन महाराजांचे आशीर्वाद आहे. तुमची साधना उंचीकडे चालली आहे. जसे घर झाडल्यावर धूळ उडते, तसेच साधनेत वाईट विचार उफाळून येतात, जेणेकरून मन पूर्णपणे शुद्ध होऊ शकेल. धैर्य ठेवा, गजानन महाराजांवर विश्वास ठेवा. ते तुम्हाला आत्मज्ञानाच्या शिखरावर नेल्याशिवाय राहणार नाहीत. शेवटी हा संदेश तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि गजानन भक्तांपर्यंत पोहोचवा.